नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सोयाबीनमध्ये फवारल्या जाणाऱ्या तणनाशकाविषयी माहिती सांगणार आहे. तर पाच तणनाशक आहेत, त्यांची मी आज माहिती आणलेली आहे. त्यात पहिलं आहे आदमा कंपनीचं Shaked, दुसरं आहे क्रिस्टल क्रॉप प्रोटेक्शनचं amora, तिसरं आहे यू पी एलचं आयरिस, चौथं आहे सिंजेंटाचं फ्युसिफ्लेक्स आणि पाचवं आहे बी ए एस एफचं ओडिसी. तर हे पाच तणनाशक आहेत जे सु- तुम्ही सोयाबीन पेरल्यानंतर एकवीस दिवस ते बावीस दिवसांनी त्याची फवारणी केली जाऊ शकते. आणि हे फवारल्यानंतर तुमच्या सोयाबीनवर थोडाफार प्रभाव प्रभाव तर काय जाणार, पण सोयाबीन थोडं कोमात गेल्यासारखं जाणेल, पण त्याच्यावर काय असं काय खास नाही. तर तुम्हाला मी दोन पुढचे औषध सांगतो, ते तुम्ही ह्याच्यात जर मिसळलास, या दोन्हीपैकी कोणतं मिसळ हे जर मिसळलास तर तुम्हाला त्याच्यावर काय प्रभाव जाणवणार नाही आठ ते दहा दिवस. तर पहिला आहे Yara कंपनीचं liquid zinc आणि दुसरं आहे Varad कंपनीचं humic jell. या दोन्हीपैकी कोणतंही एक घाला, तुमच्या सोयाबीनवर काहीही प्रभाव पडणार नाही. आणि नाही घातलं तरी काही हरकत नाही, कारण सोयाबीनवर ह्या तणनाशकाचा काहीही फरक पडत नाही. धन्यवाद.